येईल त्या दिवसाला तोंड देत राहायचं फक्त, काय करायचं नाही दुसरं. तुमचं जीव जाणार आहे ते ठरलेलं आहे. यातनं मार्ग निघणार नाही, यातनं नीटनेटकं होणार नाही. आम्ही जसं कुजतोय तशी आमची लेकरं तेवढी कुजून येते. एवढे तर आपले जोपर्यंत ती वेळ येत नाही तोपर्यंत आपण आहे, तोपर्यंत जर वेळ नाही आली तर काय करणार? वेळ आणावं लागते, एवढं लक्षात ठेवा.
लागले तर आणि रात्री बी इथनं पाणी काढून दिलं होतं. सगळी माती धुवून जाऊन अजून हायसं पॅक झालं. आणि ही पत्र्याला जी तुम्हाला बिची दिसते ते का नाही, ह्या पत्र्या बिचीतनं आत पाणी शिरलं. हिरीला जसा हुपूळ लागतो तसा रात्री आपल्या घराला हुपळ लागलं होतं. आणि सगळ्या घरातनं पाणीच पाणी. सगळे आम्ही रात्री भांडी वर किचन कट्ट्यावर काय ठेवली, जी खाली कपडे होती ती दिवाण्यावर टाकली. दिवाण्यावर कपडे डबं काय आम्हाला म्हणजे घरातला माल फील्ड ती सगळा त्याच्यावर ठेवून लेकरांना साईडला झोपवलं. का तर ह्या पावसानं सगळ्या पत्र्याच्या बिचीतनं घरात पाणी निघून दारातनं आम्ही पाणी काढून दिलं रात्री.
तिकडं तर हे इतकं पाणी आलतं आत वाईट.
तेव्हा हे फुटलेलं जे आहे, पाऊस ज्यादा पडला ही पाणी ह्यातनं आत शिरतंय. आणि आता कमीत कमी दोन हाऊसपूरच्या मोटरचं पाणी बघा दारातनं व्हायला चालू आहे. तसं पलीकडं बी तिकडे येतंय, ठेवला लागलाय. सगळीकडे बघल तिकडे पाणीच पाणी आहे. घरात तर सगळा वलं गार आहे. हे जसं वलं दिसतंय असा कोबा नुसता वला गार आहे. आणि त्याच्यावरनं माती अशी वाहून आलेली का नाही थर आहेत.
ते आता पसरून डबल.
कसं जगायचं जीवन, कसं जगायचं?
येईल तसं जगायचं, पण काय करतात, दिवस आले त्याला तर पाठ द्यावं लागणार आहे. आ
हे बघा, हे पाणी इकडनं पत्र्यातनं आतनं पोरं बघा ढकलून लावते ती. हे बघा. लेकरांना सकाळ सकाळ म्हणलं घरातलं जरा पाणी बाहेर काढा, चिखल फिकल.
काय दिवस.
लय म्हणजे लय वाईट वेळ आमच्यावाली, काय तुम्हाला सांगून उपयोग नाही. एवढा आयुष्यातला पहिला बेकार इतका दिवस आहे. याच्या अगोदर पत्र गंजलेलं नव्हतं, पत्र चांगलं होतं, अहो किती बी पाऊस होती पाणी घरात आलं का तेवला लागला पण घरात पाणी आलं नाही. आता हे पत्र गंजल्यामुळं सरळ पाणी घरात येतंय. आणि हो का इथं तुम्हाला दिसतंय बा कसं पाणी उपळून बाहेर निघतंय बा. एखाद्या हिरीला पाणी लागत नाही असं आपल्या घराखालनं पाणी उपळून बाहेर निघायला लागलं.
पाऊस रात्री मोठा झालाय, मोठा पाऊस झाल्यामुळं सगळं पाजारलं टेवललंय सगळं.
अहो, हे सगळीकडे असं उपाळच लागलेत. तरी पण पाणी काढून दिलंय. पलीकडं काय जातंय, अलीकडं काय जातंय, पण पाणी येतंय, पाणी काय बंद होईना. तेव्हा या अशी चारी काढून दिली आणि मध्ये चढ ठेवलाय. तिकडं ढाळ दिलाय आणि हिकडं पण ढाळ दिलाय, त्यामुळे तिकडं निम पाणी जातंय आणि इकडं निम पाणी येतंय.
सगळ्या दारातनं घरातनं सगळं पाणीच पाणी बघा, चिखलच चिखल, काय डोक्याच्या बाहेर झालंय. हिकंड बी दारात बघा ह्या बाई सगळे हिकंड बी ठेवला लागला. ह्या पत्रे बिचित नाही रात्री पाणी अलीकडं आलंय बघा तेव्हा ती हे दिसतंय तुम्हाला हुपाळ लागलेलं. हे हिकंड वाहत असं हे बघा ही जातंय, हे ही वाहतंय. दिवस तर उगवलाय, ऊन तर पडलंय, पण पाजर काय बंद होईना आता. नाही पाजर बंद होत नाही तर तोपर्यंत घरात जाया येत नाही. एवढी बेकार अवस्था झाली. आणि इकडं बायमा तर काय नाही बघा, डोक्याला हात लावूनच गप बसली. काय झालं?
कवाही बंद व्हायचं कवा नाही. सगळ्या घरात पाणी, दारात पाणी, गुराखाली पाणी, काय कळलं नाही आता यातनं काय कसं वावरायचं, कसं बात बाहेर काढायचं, कशा धारा काढायच्या. उठल्यापासून काय केलं नाही. की पावसातच आहे बाहेर, रातभर पण पावसात, आता पण पावसात, म्हणजे पावसाच्या पाण्यात पाऊस उघडलाय, सगळा राडा उठलाय. काय करावं काय नाही काय कळ नाही.
बेकार वाटायला लागलंय बाबा, बेकार.
पाऊसच तसा रातचा झाला, लय मोठा गरजून अर्जून पाऊस पडले, लय पाऊस झाले रात्री.
गरजून अर्जून पाऊस पडू द्या, पावसाचं काम आहे, पण ती काय म्हणच आहे की एकदा काळ हात धुवून लागला ना मागं ढिल्यानं लागत नाही.
आपल्या मागं आधीच आहे.
एकातनं निघोस्तोर एकात अडकले, एकातनं निघोस्तोर एकात अडकले. आता ते सगळं संपलं तर ह्यात अडकलं. कशात अडकलं? पाण्यात अडकलं म्हणले झालं.
सगळ्या घराला ठेवलं, घरात पाणी गेलंय रात्री. लय बेकार वाटतंय घरी बी, खरंच लय बेकार आहे बहिणीनं. घरी बी असावं पण एवढी पण नाही की त्याच्यात आपण पाकच खचून जावं. कसं तर सुखानं करत होतो, खात होतो, त्यात अजून ह्या घराचं याप मागं लागलं. या निवारा नीटनीटका नसल्यावर लय माणसाची आपदा होती. हे चांगलं कळून चुकलंय मला. जेव्हा आपल्याला निवारा असतो ना तेव्हा मग आपल्याला काय टेन्शन नसतं, काय ताप नसतो. पण जेव्हा नीटनीटका आपल्याला निवारा नसतो ना तेव्हा मात्र आपल्याला काय कसं कसं करायचं कसं नाही सगळं कळतं.
जाणीव होती.
मग सगळं आहे पण काय उपयोगाचं नाही. काय करणार, असू द्या, आज नाही उद्या होईल, उद्या अजून दोन चार वर्ष होईल आपदा. ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? एवढंच होईल ना, जेव्हाची आपदा होईल, हाल होईल, दुसरं काय होऊन होणार आहे. रातभर डोळ्याला झोप नाही, दोघं काढतोय पाणी, इथं ठेव तिथं ठेव, रातभर चालू आहे. अजून ती पाण्यात आहे ती जित्राभर त्यांना बाहेर पटंगणाला काढायचं आहे. सकाळ धरणं काय म्हणते ती तसं हीच चालू आहे. घराला चौकट चाऱ्या काढून द्यायचं, पाणी काढून द्यायचं.
रात्री घरात पाणी यायला लागलं म्हणून पडत्या पावसात आम्ही चारे काढले त्या. तर साधारण बारा साडेबाराच्या आसपास आम्ही पडत्या पावसात चारे काढल्या होत्या. आणि सकाळ अजून घरातलं सगळं आम्ही बघितलं आणि सकाळ अजून बाहेर आलो तर ते चाऱ्या पूर्ण मुजले होते.
शाळेत जायचंय ना व? जावा मग.
सकाळ अजून परत चाऱ्या पडल्या त्या. म्हणजे रात्री पावसाचा इतका जोर होता की पाडलेल्या चाऱ्या देखील दोन सेकंदात हे असं माती त्यात धुवून बसली.
पाऊसच मोठा होता होत. किती जरी आपण त्या पावसात चार पाडले तर ती चार राहत नव्हती. पाण्याच्या दबावून असं धुवून जायचं, सगळं खांगळून जायचं, थांबतच नव्हतं काय. पाऊस मोठा असल्यामुळं
रात्री लेकरांना देखील झोपाय जागा नव्हती. देवाने कपडे डबं काय जी खाली आपलं गहू पेव पोती जी होती, शेंगाजी हे कशाची काय असेल ती सगळी आम्ही देवाण्यावर टाकली होती.
बेडवर. हम्म.
आणि एका कडेला त्या बोचक्यांवर लेकराला हाय असं झोपवलं होतं. काय सांगायचं, इतकं रातचा प्रसंग आठवला तर डोळ्यातनं पाणी येतं, एवढी बेकार अवस्था होती आमची रात्री.
आमच्याच मागं हा लाभ, आमच्याच मागं आहे हो. बाकी कोणाच्या नाही, आमच्याच मागं आहे.
डोकं चालायचं बंद पडायला लागले, नेमकं करायचं काय हे काय कळलं नाही.
काय करायचं नाही, काय करायचं येईल त्या दिवसाला तोंडात येत राहायचं फक्त, काय करायचं नाही दुसरं, आहे का नाही?
अहो कराय पण साधनच नाही अजून. आता मस्त वाटतंय की एवढी आपदा करूस तर एखादं छोटीशी खोली बांधाव, भले पंधरा बाय पंधराची असू द्या, पण आपली लेकरं त्यात सुखानं राहावं ते म्हणून खोली बांधाव, पण बांधायची कुठं, ही पहिली अडचण. रानाचं नीट नाही ना घराचं नीट नाही.
आम्ही असंच जाणार आहे, मरणार आहे असंच. असं झालं तर अपघातात आमचा जीव जाणार आहे. ते ठरलेलं आहे, यातनं मार्ग निघणार नाही, यातनं नीटनेटकं होणार नाही. आम्ही जसं कुजतोय तशी आमची लेकरं तेवढी कुजून येते. एवढी तर अपेक्षा ठेवा, बरं का, एवढी तर अपेक्षा ठेवा. मला जसं कुजवलंय, स्वतः जसं कुजलंय तसं माझ्या लेकरासनी तर कुजवू नका. एवढं मात्र डोक्यात घ्या जरा, काहीतरी उईस थोडं, लय नाही थोडं तरी घ्या.
आता काय डोक्यात घेऊ,
मोहर जीवन आहे, लय लय मोहर.
काय काय डोक्यात घेऊ सांग की.
काय घ्यायचं नाही, काय घ्यायचं नाही.
डोक्याच्या वरनं चाललंय ग बसा. जोपर्यंत हे आपलं सगळं वाटप होत नाही ना तोपर्यंत घर बांधता येत नाही. भले मग आपल्या रानात असू दे किंवा इथं आपण जागा घेऊ दे, पण ते दोन्ही निर्णय मार्गी लागोस तर आपल्याला घर बांधता येत नाही. आणि बांधलं तर फुकट आपल्याला उद्या हाय सोडून जावं लागेल, ते आपल्याला कुठाना करायचं नाही.
काय जेव्हा येळ येईल,
त्यामुळं आता त्या वेळेची वाट बघावं लागणार आहे. आणि ज्या वेळेस ते सगळं होईल,
जो जोपर्यंत ती वेळ येत नाही तोपर्यंत आपण आहे, तोपर्यंत जर वेळ नाही आली तर काय करणार? वेळ आणावं लागते, एवढं लक्षात ठेवा. वेळ येत नाही, वेळ आणावं लागते आपल्याला.
वेळ येणार आहे, येणार आहे, आणावं लागते म्हणणं बरोबर आहे, पण ही वेळ आता कधी येणार?
आपण जर नाही हातपाय हलवलं.
ज्यावेळेस आपली सगळ्या पिकं निघतेली उन्हाळ्यात, ज्यावेळेस आपण सगळं वाटून घेईल त्यावेळेस मग ऑटोमॅटिक ती वेळ येणार आहे आणि त्यावेळेस ती काम होणार. चालढकल चालू होती, पण ते आता काय चालढकल करायचं दिवस राहील नाही, तर दिवस राहील नाही म्हणजे पहिल्यासारखं दिवस राहील नाहीत. त्यामुळं आता ते बोलून उपयोगच नाही.